छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
कारण त्यांच्याशिवाय आमच्या तालुक्याला खरं म्हटलं तर तसा अर्थ राहत नाही. कारण ता-, तालुक्यात जेवढं काम करतोय त्याच्यापेक्षा जास्त चांगलं काम हे शहरात अतिशय उत्स्फूर्तपणे करण्यात ही टीम सगळ्यात ताकदीनं आम्हाला साथ देते. ह्या वर्षी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी आम्ही पाचशे महिला येतील असं नियोजन केलं होतं. प्रत्यक्षात मात्र ती संख्या दीड हजारावरून कधी अठराशे दोन हजार पार केली ते समजलं नाही. इथे महिलांसाठी एक सुरक्षित व्यासपीठ मरा-, अखिल भारतीय मराठा महासंघाच्या निमित्तानं सर्व महिलांना उपलब्ध झालं आहे. याशिवाय आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं पूर्ण तालुका भरात जेवढ्या काही शाळा होत्या तेथे अध्यक्ष आणि आम्ही सगळे टीम मिळून प्रत्येक शाळेत जाऊन पॉस्को ऍक्ट आणि ॲट्रॉसिटी ऍक्ट याच्याबद्दलची जनजागृती केली. अगदी लहान मुलांना गुड टच बॅड टच याच्यापासून ते महिलांना सुद्धा मुलींना कसं सांभाळावं, कारण आजकाल अठरा वर्षाचं झालं की लगेचच एक, अ, मुली सांगतात.
आणि तेव्हापासून आम्ही अनेक उपक्रम बारामतीमध्ये राबवू शकलो. तुम्ही जी जबाबदारी जबाबदारी आमच्यावरती दिली, पुढचं पाऊल हे पुस्तक आम्ही तालुक्यात पोहोचवण्याचा प्रयत्न केला. माने मानेदादा आणि सर्व पदाधिकारी यांच्या सहकार्याने आम्ही तालुक्यात काही काही गावात मिटिंग घेऊन त्यांना ते योजना समजून सांगण्याचा प्रयत्न केला. आणि एक सांगावंसं वाटतं, आता सुप्रियाताईंनी आत्ताच सांगितले की मुलींसाठी आम्ही बाललैंगिक शोषण हा विषय घेऊन मुलींसाठी तालुक्याच्या शाळेवरती पोहोचतोय. आणि खूप म्हणजे वाईट वाटतं की अशा लहान
सहभाग घेता येतो. आणि आता जे आपलं पुढचं पाऊल एक मला वाटते मार्च महिन्यात जे पुस्तक प्रदर्शित झालं, त्या पुस्तकाच्या ज्या प्रती आहेत त्या इंदापूर, शिरसने, सांगवी या ठिकाणी, परत ढवाणवस्ती या ठिकाणी जवळजवळ आजपर्यंत पाचशे महिलांच्या मिटिंग घेऊन महिलांना त्या पुस्तकातल्या प्रत्येक योजनेची माहिती देऊन त्यानंतर ते पुस्तक त्यांना सुपूर्द केलं. कारण की जर आपण आधी पुस्तक दिलं तर त्याची किंमत त्यांना कळणार नाही. कारण की मराठा महासंघाने जेवढं किंवा कोंडे साहेबांनी साहेबांच्या टीमने जो अभ्यास करून उपयुक्त असं पुस्तक आपल्या मराठ्यांसाठी.
उपलब्ध केलेला आहे की मराठ्यांच्या योजना त्या मराठ्यांना समजल्या पाहिजेत. त्यासाठी आम्ही मीटिंग घेतल्यानंतर महिलांना त्या योजना सांगितल्यानंतर त्याचं प्रत्येक योजनेच्या पाठीमागचं ध्येय काय आहे, उद्देश काय आहे हे समजल्यानंतर ते पुस्तक आजपर्यंत पाचशे प्रति तशा वाटप केलेले आहे. आणि एवढंच त्याच्या पाठीमागे टार्गेट आहे की प्रत्येक महिलेला ते समजल्याशिवाय महिला त्या पुस्तकातल्या वाच
च्या माध्यमातून जवळपास पन्नास लग्न आम्ही जमवले आहेत आणि याचं काम काही महिला, आठ पदाधिकारी आणि आठ पुरुष पदाधिकारी ते काम करत आहेत. शैक्षणिक सल्ला व मदत याच्यामध्ये Pisal sir, Nalawade Yuvraj Machale sir, More D N आणि इतर काही शिक्षक असं करून आम्ही शैक्षणिक सल्ला इथं आर टी आयच्या माध्यमातून शिक्षक मुलांना ॲडमिशन असतील व इतर उच्च शिक्षणाचे बद्दल काही सल्ले असतील तर ते करत आहे. आरोग्य याच्यामध्ये आम्ही आमचे मित्र श्रीकांडे डॉक्टर हे आणि त्यांची एक टीम आहे ती काम करत आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं संभाजी माने, हनुमंत बापकर, हेमंत नवसारे, अण्णा शितोळे, कुमार चव्हाण व सुदर्शन मिचळ अशा पद्धतीने आम्ही काम करत आहे. राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती योजनेबद्दलही आम्ही ऑनलाईन पद्धतीने माहिती देत आहे. शेतीविषयक सल्ला विशाल सरबर्गे यांनी ही जबाबदारी घेतली होती.
संघाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी अण्णासाहेब पाटील तसेच सन्माननीय व्यासपीठ. खरं तर मराठा महासंघ स्थापन केलं मी ज्यावेळेस निधी स्थापन केला आणि अल्पावधीत मी बरीच पदं भोगली आणि शेवटी एक दिवशी मी विक्रमबाबांना फोन केला की बाबा बस झालं आता, हे खूप पदं मिळत भोगली, म्हणजे तालुका उपाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष आणि अण्णासाहेब पाटील. तर अशी पदं का पदावर काम करताना मी जितका समाजासाठी न्याय द्यायचा प्रयत्न केला तेवढा भरपूर केला. अनेक ठिकाणी म्हणजे चिपळूणला महापूर आला किंवा सांगली, सातारा, कोल्हापूरला महापूर आला, अशा वेळेस मराठा महासंघाच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ पाचशे किराणा किट असतील, कपडे असतील, असे विविध वस्तूंचं वाटप व्यक्तिगत आम्ही नीरा शाखेच्या वतीनं आणि तालुका जिल्ह्याच्या वतीनं केलं. असं असताना त्यात परत शैक्षणिक मदत किंवा गरीब ज्या ओपन कॅटेगरीमध्ये मराठा समाजाला शालेय कपडे हे मिळत नाहीत आणि त्यांची परिस्थिती गरीब आहे, अशा विद्यार्थ्यांना दरवर्षी आम्ही क दप्तर किंवा वह्या, पुस्तकं आणि युनिफॉर्म असं वाटप मी व्यक्तिगत माझ्या खर्चातून करतो. मी एक सामान्य कुटुंबातला असलो तरी माझे जी नोकरी आहे त्याच्यातून आणि शेतीच्या काही उत्पन्नातून माझा मिळणारा दहा टक्के हिस्सा मी समाजासाठी आजपर्यंत खर्च करत आलोय. आणि विविध कार्यक्रम करत असताना आंदोलनं केली, विविध आंदोलनं केली, त्याच्यातनं गुन्हे झाले, तेही आम्ही त्या त्याच्यातून पार पडलो. आणि असं असताना आदरणीय कोंढरे साहेब आणि गुलाबदादा गायकवाड आणि विक्रमबाबा पवार यांच्या माध्यमातून खूप काही कामं आम्ही अण्णासाहेब पाटीलचे, तर ज्यावेळेस मला अण्णासाहेब पाटीलचं महा पद दिलं विक्रमबाबांनी, त्यावेळेस बाबांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या पद्धतीने माहिती घ्या, शिका, इथं काय तुम्हाला शिकवायला कोण येणार नाही. तर त्या माध्यमातून मी जवळजवळ नीरा परिसरातले पंचवीस ते तीस अण्णासाहेब पाटील महामंडळातली कर्ज प्रकरणं मंजूर करून दिली. म्हणजे पहिल्यापासून होतं की जे करायचं ते प्रामाणिक करायचं, आणि प्रामाणिक करत असताना वाटेत किती खड्डे आले, किती चढ उतार आले तरी डगमगायचं नाही. आणि शूर बाणा आपला असल्यामुळं एक आजपर्यंतचा प्रवास हा एकदम व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने करता आला. आणि ह्यातूनच मला असं मराठा महासंघातनं जी ताकद मिळाली किंवा ज्या ताकदीवर मी शक्यतो वरिष्ठांशी जास्त हे करत नाही, माझे निर्णय मी तालुका पातळी असेल, जिल्हा पातळी असेल किंवा आता ह्या समन्वयकाच्या भूमिकेतून असेल, तर मी प्रत्येक गोष्ट धाडसानी म्हणजे वरिष्ठांना न विचारता केली आणि त्याला प्रत्येकाने पाठिंबा दिला आणि हेच माझं मोठं यश आहे. आणि दुसरी गोष्ट अशी सांगतो की आता सो सुप्रिया बर्गे आणि विशाल बर्गे यांच्या निरत गाठ झाली होती आणि सांगायचं आज तात्पर्य म्हणजे त्यांचे भाऊ जयदीप काकडे हे बहीण भाऊ आहेत सख्खे, आणि त्यांना मी म्हटलं की बाबा मला आता पदबाद झाली, मग मी विक्रम बाबांना सांगितलं की बाबा जयदीप काकडे चांगले होतकरू आहेत आणि चा चांगले उच्च शिक्षण आहे, तर त्यांना अण्णासाहेब पाटीलवर घ्या. तर त्यांनी ते पत्रव्यवहार करून त्यांना पद दिलं. तर ते आता मी दोन कार्यक्रम त्यांना म्हटलं की तुम्ही शिकलं पाहिजे, कारण ज्याच्याकडे वक्तृत्व आहे त्याला कर्तृत्व आपोआप येतं आणि त्याच्यासाठी आता जडणघडण चालू आहे. असे बरेच कार्यकर्ते घडवले, पण सगळे आपला एक समाजच काय त्याला स्पष्ट बोललं की खरं यायला राग येतो तसला प्रकार आहे. पण असो यांच्या माध्यमातून जे जे काम करतोय आतापर्यंत ते यशस्वी झाले आणि हे करत असताना सर्वांचा पाठिंबा मिळत गेला. आणि म्हणजे ते म्हणतो ना की तुम्ही करा, आज तुमच्याबरोबर एक असेल तर उद्या दहा दहाशे शंभर हजार कधी होतील सांगता येत नाही, त्या पद्धतीने काम करतोय आणि आजपर्यंत खूप काही कमवता आलं ह्या माध्यमातून. नाव लौकिक झाला, पोलीस स्टेशन असेल, कुठं कलेक्टर ऑफिस असेल किंवा तहसील, इथं न डगमगता जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं राहिलं ॲट्रॉसिटीच्या बाबतीत, निरेतली एक ॲट्रॉसिटी झाली होती आणि रात्री मला मी ड्युटीवर असताना फोन आला, मला वाटतं रात्री दहा वाजता मी विशालजी बर्गेंना फोन केला की साहेब असं असं झालंय, काय करायचं? ते म्हटले काही नाही, फक्त मला सकाळी मी पोलीस ज्या बारामतीत झाली निरेची केस होती, तर त्यांनी सकाळी पोलीस स्टेशनला जाऊन ते सगळं म्हणजे कसे गुन्हे दाखल केले ते बघितलं आणि मला फोन केला, काय घाबरू नका, हे मिटवून टाकतो मी इथले तर. आणि त्याबद्दल त्यांचं म्हणजे बरेच उपकार मानायचे की अशी माणसं आपल्या समाजात आहेत की ते समाजासाठी, आणि त्यांचं खास करून म्हणजे ज्यावेळेस हे झालं, क्रांती मोर्चे निघाले होते, त्यावेळेस त्यांनी पहिलं महाराष्ट्रातलं मला वाटतं हे विशालजी बर्गे आणि सुप्रिया बर्गे हे पहिलं दाम्पत्य असं आहे की त्यांनी मराठा समाजासाठी फुकट केसेस लढवण्याचं जे हे केलं आणि आजही त्यांचा सार्थ अभिमान आहे. त्यांना आता बरेच ते फुले सावित्रीबाई फुले पुरस्कार मिळाला आहे. मी विशालजींना म्हटलं होतं की बाबा मला एकदा तुमची मुलाखत घ्यायची, योगायोग लवकर येऊ. धन्यवाद.
जिल्ह्यातल्या कामकाजाला मीटिंग किंवा आढावा बैठकी झाली होती, थोडासा विस्कळीतपणा आला होता. त्या नियमित आपल्या मीटिंग व्हायच्या त्या झाल्या नव्हत्या, कारण राज्यामध्ये लोकसभेची निवडणूक, विधानसभेची निवडणूक आणि प्रत्येक कार्यकर्ता कुठं ना कुठं तरी सक्रिय असतो आणि या सगळ्या माहोलमध्ये सातत्यपूर्ण ज्या मीटिंग व्हायच्या त्या थोड्याशा राहून गेल्या होत्या. आणि म्हणून हे सगळं संपल्यानंतर आदरणीय कोंढरे साहेबांच्या आदेशानुसार राज्यामध्ये संवाद बैठकांचं आयोजन आपण करतो आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये किमान पाचशे बैठक झाल्या पाहिजे असा त्यांचा आदेश होता आणि त्यानिमित्ताने आपण त्याचं नियोजन करण्यासाठी नवीन वर्षातच ती सुरुवात आता आपण केलेली आहे. आज सकाळी येताना उरळी कांचन या ठिकाणी एक बैठक झाली हवेली तालुक्याची आणि दुसरी आपली चार तालुक्यांची बैठक या ठिकाणी संपन्न होत आहे. आताच आपण सर्वांनी जो आढावा दिला यामध्ये बारामती, दौंड, पुरंदर, नीरा या भागातल्या प्रमुखांनी या ठिकाणी आपला आढावा मांडलेला आहे. आणि हा आढावा घेत असताना काही गोष्टी या समोर आल्या. खरं तर अतिशय चांगल्या प्रकारे सर्व तिन्ही तालुक्यामध्ये काम या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी इंदापूरला आजचा बाजार असतो आणि काही व्यावसायिक लोक असल्यामुळे थोडंसं इंदापूरचे प्रतिनिधी आज या ठिकाणी उपस्थित झालेले नाही, तर त्यांची भविष्यामध्ये आढावा बैठक होईल. परंतु ज्यांनी आज या ठिकाणी आढावा दिला त्याच्यामध्ये बारामती तालुक्याचं अतिशय चांगलं काम चाललेलं आहे. जे साहेबांना अपेक्षित काम असतं त्या कामाचा आपण या ठिकाणी एक फॉर्म आपला आहे. विविध दहा बारा सेलच्या माध्यमातून ते काम चालतं, त्यापैकी बऱ्याचशा प्रमाणामध्ये चांगल्या प्रकारचं काम आता बारामतीमध्ये चालू आहे. तर त्याच्यामध्ये महिलांचं संघटन असेल, फादर बॉडीचं संघटन असेल, त्याच्यामध्ये अण्णासाहेब